नमस्कार मंडळी, आज हुतात्मा दिवस, तीस जानेवारी. बरोबर सत्याहत्तर वर्षापूर्वी एका माथेफिरूने एका महात्म्याची, एका राष्ट्रपित्याची केलेली हत्या आणि गेल्या सत्याहत्तर वर्षामध्ये देखील न मरणारे गांधी. मुळात गांधी कधीही मरत नसतो ही वाक्य आपण अनेक ठिकाणी ऐकतो, परंतु या देशातले दुर्दैव आहे. अनेक महान विभूती या देशामध्ये जन्मल्या, परंतु त्यांची किंमत या समाजाने किंवा त्यांची दखल या समाजाने कधी घेतली नाही. गांधीजींचा जन्मदिवस हा जागतिक शांतता दिवस आणि त्यांचा मृत्यू दिवस हा हुतात्मा दिन ही संयुक्त राष्ट्रसंघाने केलेली घोषणा आहे, आपल्या देशाने नाही. या देशात बुद्धांपासून घेतलं तर अनेक विभूती, फुले शाहू आंबेडकर, पंडिता रमाबाईंपासून सावित्रीबाई फुले अशा अनेक विभूतींनी या देशात जन्म घेतला. या बहुजन वर्गाला प्रवाहात आणण्यासाठी अगदी रक्ताचं पाणी केलं, परंतु यांची कुणाचीही किंमत आजच्या मितीला समाजामध्ये दिसते असे नाही. आज आपण बघतो गांधीजींना मरून सत्याहत्तर वर्ष झाली, परंतु गांधीजींच्या बाबतीत किती असूया, किती घाणेरडे विचार आजही समाजामध्ये पेरले जात आहेत. अहो, गांधीजींच्या बाबतीत तर मजबुरी का नाम गांधीजी असं आपण सर्रासपणे ऐकतो. मला सांगा, जगामध्ये सत्तर देशांमध्ये गांधीजींचे पुतळे आहेत. अनेक पुतळे हे अनेक संसद भवनं असतील, देशांच्या चांगल्या चांगल्या मोठ्या सिटीज असतील, शहरं असतील, अशा ठिकाणी प्रेरणास्थळं, स्मृतीस्थळं म्हणून ते उभारलेले आहेत. मग ही त्या सत्तर देशांची मजबुरी होती का? दीडशे देशाहून अधिक देशांमध्ये गांधीजींच्या टपाल तिकिटांची नोंद आहे. टपाल तिकीटं त्यांच्या फोटो आणि नावाने छापलेली आहेत. मग ही त्या देशांची मजबुरी आहे का? जगातल्या सहाशे विद्यापीठाहून हून अधिक विद्यापीठांमध्ये आज गांधीजींचे विचार शिकवले जातात. मग हे विचार शिकवणं ही त्या लोकांची मजबुरी आहे का? तर नाही. हे गांधीजींचं मोठेपण आहे. हा हाडामासाचा माणूस पृथ्वीतलावर जन्मला आणि नवे नवे तो या भारतभूमीत जन्मला, हे आपलं भाग्य आहे. परंतु त्याची किंमत आजच्या मितीला आपल्याला नाही. अल्बर्ट आईन्स्टाईनपासून तर नेल्सन मंडेलापर्यंत, मार्टिन ल्युथर किंगपर्यंत अनेक या देशा जगातल्या क्रांतिकारकांनी, मोठ्या मोठ्या संशोधकांनी या महात्म्याची दखल घेतली, परंतु त्याची किंमत मात्र आपल्या देशाला आजच्या घडीला तर फार विदारक अवस्था आहे. कुठल्या तरी व्हॉट्सअप युनिव्हर्सिटीतून आलेले मेसेज आणि मीम्स पाहिले की मन अतिशय दुःखी होतं की या हुतात्म्यांनी ज्या देशासाठी काय केलं नाही. स्वतःचा घर परिवार याच्यावरती तुळशीपत्र ठेवून ज्यांनी आपलं आयुष्य या भारतभूमीसाठी घडवलं, आपण त्याचे त्या बदल्यात त्यांना काय देतोय तर मान, अपमान, अवहेलना. आपण बघतोय की गांधीजींच्या बाबतीत द्वेष इतका आहे की या द्वेषामध्ये इतर कुठल्या नेत्यांपेक्षा किंवा महान विभूतींमध्ये गांधीजी हे अधिक पुढे आहेत. एवढे गांधीजींना खच्चीकरण किंवा एवढा गांधीजींबाबत दुस्वास का आहे याची अनेक कारणं आहेत. थोड्या थोड्या एक एक घटकाचे विश्लेषण यापुढे करावे असे कुठेतरी वाटते, कारण वाचन संस्कृती लोप पावल्याने आपल्याला खरा इतिहास हा अजिबात माहीत नाही. एकोणीसशे पंधरामध्ये गांधीजी आफ्रिकेहून भारतात आले आणि एकोणीसशे वीसमध्ये म्हणजे पाचच वर्षामध्ये ते देशाचे सर्वोच्च नेते बनले. आपण समजा एखाद्या ठिकाणाहून, एखाद्या शहरातून एखा आपल्या गावाकडं गेलो किंवा त्या एखाद्या नवीन भागामध्ये राहायला गेलो तर पाच वर्षात आपण ग्रामपंचायतीचा सदस्य किंवा नगरसेवक देखील होऊ शकत नाही. परंतु पाच वर्षामध्ये एक व्यक्ती देशाच्या सर्वोच्च पदी जाऊन पोचते. जेव्हा देशामध्ये मोतीलाल नेहरू होते, मदन मोहन मालवीय होते, त्याच्यानंतर लाला लजपतराय होते, जिन्हा होते, टिळक, गोखले यासारखे अनेक नेते किंवा समाजसुधारक, अनेक विभूती या देशामध्ये काम करत असताना अशी काय जादू या माणसाने केली की पाच वर्षामध्ये हे देशाचे सर्वोच्च नेते बनले. बरं, बनल्यानंतरही त्यांनी अतिशय तळागाळातल्या आणि बहुजन वर्गासाठी काम करायला सुरुवात केल्यानंतर हे कुणाच्या तरी पोटात दुखणं किंवा या बाबतीत असूया वाटणं हे साहजिक होतं. परंतु या सगळ्याला गांधींनी त्यांच्या गांधीगिरीने उत्तर दिलं. आपण आजही म्हणतो की एक गालात मारली तर दुसरा गाल पुढे करणारा गांधी. म्हणजे ही इतक्या शांततेने संपूर्ण जे काही आंदोलन आहे ते हाताळणे आणि संपूर्ण देशाला एकसंध ठेवणे हे काहून म्हणजे खाऊ नाही. आपण पाहतो की तुम्ही धर्म असेल, एखादी जात असेल, ह्या क्षेत्र असेल, या बाबतीत लोकांना एकत्र आणू शकता, परंतु राष्ट्रवाद या राष्ट्रवाद या एका शब्दाच्या खाली लोकांना एकत्र आणणं हे काही शक्य नव्हतं. बरं, हे ज्या वेळात घडत होतं जेव्हा देशामध्ये कोणत्याही प्रकारच्या सुविधा म्हणजे आज जसं आपण इंटरनेट बघतो किंवा आज आपण जशी माध्यमं बघतो की ज्याच्यातून आपण एकमेकाशी संभाषण करू शकतो, अशा प्रकारच्या कोणत्याही सुविधा नसताना देखील आपलं गारूड निर्माण करणं म्हणजे सोपे नाही. गांधीजींचे जेव्हा असहकार आंदोलनाची ते जेव्हा त्यांनी सुरुवात केली तर शेकडो लोकांनी आपल्या सरकारी नोकऱ्यांचे राजीनामे दिले. मोतीलाल नेहरू असतील, सुरेंद्रनाथ बॅनर्जी असतील, या राजेंद्र बाबू असतील, या लोकांनी आपली वकिली जिल्हा न्यायालयांमध्ये ज्या वकिली करत होते त्या सोडून दिल्या. जी लोकं पोलिसांना घाबरत होती, ज्या महिला कधीही घराबाहेर येत नव्हत्या, जे विद्यार्थी ज्यांना ह्या स्वातंत्र्य लढ्याचे जे काही विचार आणि गांधीजींची शिकवण आणि त्यांचे इतकं गारूड होतं की ही सगळी मंडळी आपल्याजवळ असलेले किडूक मिडूक सोनं म्हणा, पैसे म्हणा, जे असेल ते देऊन आणि या आंदोलनामध्ये सहभागी होती होत गेली. यापुढे आपण बघतोय की अनेक मोतीलाल नेहरूंसारख्या अनेक लोकांनी आपले आलिशान घरं, राजवाडे हे स्वातंत्र्यासाठी त्यावेळेला किंवा आंदोलनासाठी सहज सहज देऊन टाकले. हे विचार होते गांधींचे. गांधीजींनी पहिला सत्याग्रह केला एकोणीसशे सतराला चंपारणमध्ये आणि तिथे निळी नीळ उत्पादनासाठी सक्ती केली जायची आणि काही जे काही व्यापारी लोक होते ते नीळ गो गोळा करायचे. तर त्या मधल्या व्यापाऱ्यांनी काही हे गांधीजींचा सत्याग्रह काही किंवा जे काही आंदोलन चालू होतं ते मान्य नव्हतं आणि त्यातला एक बोलता बोलता बोलला की बाबा मला जर एकटे गांधी भेटले तर मी काय करेल, त्यांना मारून टाकेल. तर त्यावेळी गांधी तिथे वास्तव्याला असल्यामुळे पहाटे चारला उठण्याची त्यांची सवय आणि या दिवशी मात्र गांधी तीन वाजताच उठले आणि त्यांच्यासोबत महादेवभाई देसाई म्हणून एक व्यक्ती गांधीजींसोबत असायचे. लवकरच आंघोळ वगैरे उरकून गांधीजी बाजूला ज्या व्यक्ती बोलला होता त्याचं गाव होतं आणि तिथे पहाटे पहाटे गांधीजी गेले आणि गेल्यानंतर त्यांनी त्या व्यक्तीचा दरवाजा ठोठावला. तर सकाळीच कोण आलं म्हणून वैतागून त्यांनी दार उघडलं आणि गांधीजी म्हणतात की काल तुम्ही बोलत होते की मला जर एकटे भेटले तर मग मी मात्र त्यांना मारेल, आता मी एकटा आलो आहे तर तुम्ही तुमची जी काही इच्छा आहे ती पूर्ण करू शकता. हे होते गांधी. परंतु आजच्या मितीला या विचारांचे आपल्या देशात उदात्तीकरण न होता मात्र अतिशय घाणेरड्या प्रकारे बदनामी गांधीजींची सुरू आहे. त्या बाबतीत अनेक गोष्टी आहेत की पंचावन्न कोटी असेल, तो भंपकपणा आहे केवळ, याबाबतही आपण बोलू. किंवा लवकर स्वातंत्र्य मिळालं असतं पण ते गांधींमुळं मिळालं नाही. स्वातंत्र्य जे काही फासावर लटकवले गेलेले आपले क्रांतिकारक होते, त्या बाबतीत गांधीजींना काही केलं नाही. प्रत्येक गोष्टीचे पुराव्यानिशी दिलेले आहेत, फक्त आपण त्या वाचल्या पाहिजेत. आपण कुठल्या तरी चार ओळींच्या मेसेजवर विश्वास ठेवून या विभूतींना काहीही बोलत सुटतो हे योग्य नाही. आपले कथाकथित प्रधान सेवक तर म्हणतात की गांधीजींना च्या जीवनावरती एक मूवी आला, पिक्चर आला आणि त्याच्यानंतर ते जगाला समजले. अहो, गांधीजींच्या जीवनावरती पिक्चर आला आल्यानंतर तुम्ही म्हणता तर एकोणीसशे बत्तीस एकोणीसशे साठ जेव्हा Nelson Mandela, Martin Luther King त्यांचे आंदोलनं लढत होते तिथपासून त्यांचे आदर्श हे गांधी होते. पहिला चित्रपट त्यांच्यावरती रिच रिचर्ड ॲटनबर्ग यांनी बर ब रिचर्ड ॲटनबरो यांनी बनवला. त्यावेळी त्यांना अनेकांनी विचारलं की तुम्हाला ह्या एका व्यक्तीवरच चित्रपट का करावासा वाटतो? रशियाचा लेली लेनिन आहे, त्याच्यानंतर इंग्लंडचा क्रॉम्बेल आहेत, अमेरिकेला स्वातंत्र्य लढून देणारे अनेक जे काही नेते आहेत, तुम्ही त्यांच्यावर चित्रपट न बनवता गांधींवर का बनवता? तर शस्त्र हातात न घेता आपल्या देशाला स्वातंत्र्य करणारा अहिंसेच्या मार्गाने हा जगातला एकमेव योद्धा होता की ज्याने कोणत्याही प्रकारे अहिंसेला थारा न देता या देशाला स्वातंत्र्य मिळवून दिले किंवा त्या लढ्यामध्ये त्यांनी सिंहाचा वाटा उचलला. आज आपण बघतोय दोन हजार पंधरा चौदा पासून पुढे आपण एक निरीक्षण केलं तर आपल्याला आढळेल की गांधींच्या बाबतीत अतिशय घाणेरडा अपप्रचार काही प्रवृत्ती करीत आहेत. गांधीजी समजा गेल्यानंतर देखील त्यांचे मन शांत होत नाही की त्यांच्या फोटोला ते गोळ्या मारतात आणि त्या फोटोला गोळ्या मारून त्यांना एक आत्मिक समाधान मिळतो. परंतु त्याच गांधीजींनी एकोणीसशे पंधराला जेव्हा ते भारतात आले, या गोष्टीला शंभर वर्ष पूर्ण होतात म्हणून दोन हजार पंधरा साली इंग्लंडचे जे काय प्र पंतप्रधान होते डेव्हिड कॅमेरॉन यांनी त्यांच्या संसदेच्या बाहेर एका सुंदर अशा पुतळ्याचं अनावर अनावरण केलं. का? तर गांधीजींना भारतात येऊन शंभर वर्ष पूर्ण झाली म्हणून. कुठे ते ब्रिटन आणि इंग्लंडवाले आणि कुठे आपण त्यांच्या फोटोला आजही गोळ्या मारणारे भारतीय, म्हणजे किती आपल्या आणि जगात त्यांच्याविषयी विचार करणाऱ्या लोकांमध्ये फरक आहे बघा. आज अनेक विभूतींबाबत आपण बघतो की अतिशय खोटेपणाने अपकेला अनेक वेगळाच प्रपो वेगळेच विचार आजच्या पिढीपुढे मांडले जातात, हे अतिशय घातक आहे.
आणि या बाबतीत बोललं पाहिजे आणि या बाबतीत आपण खरा इतिहास जाणून घेतला पाहिजे, ही काळाची गरज आहे. धन्यवाद.